डेव्हलपमेंट मुजी भागांनी जे आई डेप्युटी सी एम असताना जे टेंडर काढलेली जी कामं पास केलेली तीच कामं दिश्टी पडतात त्याच्या उपरांत हे तीन वर्ष झाली काहीच नवी काम नाही जे आमची कामं पहिलीची असली थी कामं त्याच कामांचे न परत वसून पर फोडप परपर वच फोटो काढून सोशल मिडिया घालप ह्याच्या व्यतिरिक्त काहीच ना नवी काम म्हणजे कसंच चालला एक उदाहरण सांगपा म्हणजे आमच्या बाळली टू केप्या रोड जो एम रोड असा कंडिशन बरं नायमार एकच तो टेंडर तो अजून तसो असा बाकी सगळे ऑलमोस्ट टेंडर हाय काढले त्याच कामचे खरी नाल फोडो हे चालला नवीन काम तीन वर्षां भीत एकही काम नवीन ना खतरी अंडरग्राउंड केबल असतं किंवा खे लायटीची काम असतं जे कंडक्टर रिप्लेस करत जे ट्रान्सफॉर्मर रिप्लेस करत काम असली जी कामं जाऊ ती स्कॉलां जी रिपेर करण्याची काम असतं जी तीच कामं परत परत खरी मिडिया सांग आपण हे हाडला ते हाडला पण जर आम्ही फाटली जर हे घेऊन बसत कोणी काम पास झाला कोणी रेकमेंड केले कोणाचं प्रपोजल कोणाच्या टायमार टेंडर झाला सगळे जर पळित जे आताच्या मनशान काहीच नवीन काम हाडलेलं ना तीच कामं पर परत दाखवला खे तरी मिडियाक इंटरव्यू दिवस आणि सांगप आपण ही स्क केला ती इस्क केला पण जर हे करीत दोन तीन बाळे आव्हान दिले आमच्या मिडियाच्या मार्फत सुद्धा की जी कामं ते रोडाचे उद्घाटन जाता आणि किती जाता थोडं त्यांनी केली पास झाला ते पेपर घेऊन यायची म्हणून म्हणजे कोणाची हे म्हणून कोणाची टेंडर नाही किती नाही कोणी पुढे येऊ शकल ना हो फक्त तीन वर्षापासून जी कामं आम्ही केलेली असतात आई केली म्हणजे टेनवरा भीत त्याच्यात उद्घाटन करून हेच चालला नवीन काहीच ना तयारी दोल्या सोंडी तयारी आताच असाव आता तर इलेक्शन जाऊ नये मी कळलेलं दूध कसं झालं भाडी का वाढी सेम मिस्टेक फाटल्या फाटी घडल्या ती घडचे नाही पण लोकांनी मिस्टेक लोकांना कळून चुकल्या तू किती काम करता आमदार so, so, तो किती करता मला लागले ना पण अजून केपे मतदारसंघात नवीन काम तरी काही दिष्टी पडणार सदीच म्हटलं सुरुवातीच्या टायमा त्या काही उद्घाटन टाईम हा बरोबर असं त्यांना म्हले की म्हणजे मुजेकडून कसल्या सहकारी जर लोकल एम एल ए या ना्यान जर मुली जो आमदार कसले सहकार्य जर कर अवश्य करतो किया काम म्हण उरपा जायना कसलेच काम काम म्हणजे ते स्मूथ वचं डेव्हलपमेंट म्हणतो उरप हाय जे म्हणजे टायमा भीत मोठे मोठे प्रोजेक्ट सुद्धा पास करून हाडलेले बस बसस्टँड असतो किंवा अनेक आसा ते तशा तसे असतात अजून काहीच काम चालना दिलीत ना केपेचे पोलीस स्टेशन मुंडे टायमा जितले काम हे जातले तसेच बंद पडले आसा खूपशे केपे एग्रीकल्चर ऑफिस आम्ही घेतले आर्कयचे ऑफिस घेतलेले खूपशी कामं घेतलेली बस बसस्टँड त्या बसस्टँडाच्या वयर टी ओ ऑफिस केटीचे ऑफिस वर आयनोक्स थेटर दोन स्क्रीन सगळे पास केले पण खंच काय चालू झालं ना हा तसे हा टप आणि जे बाकी रस्ते आणि इस्कॉला आणि लाईटीची काही कामं ती टेंडर काढलेली तीच कामं परत वचून थं फोटो काढून हेच्या पलीकडे काहीच ना तेच फक्त परत वसप थं फोटो काढून आमचे स्पोर्ट्स नाही वॉकिंग ट्रॅक केले चलपाल पाऊन दोन कोटीचे थंडी पाच स विट करप याच्या फुले काय ना स्वतः तीन वर्षां भीत आता तरी एम एल ए निधी असा पहिली एम एल ए निधी नसलो एम एल ए फंड्स म्हणून आता मेळटा पहिली एम एल ए फंड नसलो एम एल ए फंड्स असून सुद्धा ते फंड्स खुटिलाईज केला तर दिष्टी पडना तीन द डेव्हलपमेंट आयुमिटमेंट कोणाला विचारा न खची कामं झाल्याची आणि जी कामं जी आसात ती कोणी केली ती फक्त मीडिया सांगू हे हा केला ते हा केला हे कर कॅप्या नंबर वन कॅप्या नंबर वन कॅप्या नंबर वन म्हणले जायना ते काम करून फक्त ते बरोवून घातले आणि प्रपोजल बेस्टे असे लेटेड असे बरेले म्हणून काम जायनात ते फॉलोअप करून फाटल्या लागून ते करून घेऊ तर नेक्स्ट इलेक्शन आमकां बाबू दिस <laughs> तुम्ही थोडक्यात म्हणू शकता हा म्हणतले की ते मतदार मतदारसंघ परत वीस वर्सां फाटी गेलो ते वीस वर्षां आमदार हा असं वीस वर्ष आमदार झाले उपरात आता खरी हा काही काम आमची जाऊ असली खऱ्या अर्थानं उपमुख्यमंत्री म्हणून संधी मेळली कारण अनेक प्रोजेक्ट केपेचे मेन सिटी भीत सुद्धा हा मधी बरे डिव्हायडर घालून लाईट घालून समजे असे रस्तो पास केला ट्वेंटी नाईन प्रोड काम असले खंच्या काय ना अंडरग्राउंड केबल छाप्पन कोटीचे बार्शी पंचायत मोरपिल्ला पंचायत फात्राव पंचायत बेतूल पंचायत फिफ्टी सिक्स करोडाचे अंडरग्राउंड केबल हाय टेंडर काढलो टी एस पी अंडर टेंडर काढलो टेंडर सुद्धा कॉन्ट्रेक्टर हे सगळे अजून ते काम चालू काही खबरच ना अनेक जी कामं आम्ही केली पण त्याच्या पलीकडे एक इस्कोडचं काम ना आणि जे मोठे प्रोजेक्ट हाय सँक्शन केले त्या प्रोजेक्ट सुद्धा थंच ते प्रोजेक्ट थंच दवरलात ते फॉलोअप जे पी सरकार असा जर आमचे सहकार्य सुद्धा त्या दिसले दिसले की हे पास करण्या कंप्लीट आमचे सहकार सुद्धा मागितले नव देऊ पण ते कंप्लीट कर करते ते प्रोजेक्ट कंप्लीट जाल्यार क्रेडीट मला बस बसस्टँड फाय कंप्लीट हे ज्ञान दिष्टीपड की कोणी केलो बाबू कोणी केलो गेलो। आज एग्रिकलचर ऑफिस हाय घेतले ते कंप्लीट जे क्रेडीट आणि कोणाक मेळनासली नसली जे मोठे प्रोजेक्ट आसा ते कंप्लीट करपाची कोणी इच्छा दाखल ना पोलीस स्टेशन काम चालू केले अर्धवटी दवरलां आणि त्या पोलीस खेळी भाड्यान चालतात हे त्याचे बारीक तुम्ही चाळी भीत जी कामं करपा जाय आशिल्ले म्हाका दिसले किती मतदारसंघाची कसली कामं उरपा जायना पण हा पहिली म्हणले म्हणजे कडे जो किती सपोर्ट जाई तितलो हा करतो पण हा वाईट दिसता काहीच जाऊ शकल ना परे परत वीस वर्सां फाटी कॅबी गेल्ले म्हणून जाल्ले असा काहीच ना जे हाय काम केले तीच कामं दिश्टी पडतात आणि तिथे पहिली काहीच जाल्ली ना